नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे बुधवार आणि तारीख आहे 5 नोव्हेंबर. काल आपण मुंबईला गेलेलो, त्याचा व्लॉग तुम्ही या व्लॉगच्या अगोदर बघितलाच असेल. तर पाहूया आज काय होते आज. तर काल आपण मुंबईला गेलेलो, तेवढ्यात समीरने आणली नवीन ओला. Congratulation Sameer.
Thank you भाई, thank you.
Vedanta आलेला आहे. वेदांत काय बोलतो, कसा आहे?
मजेत. मजेत.
पहिल्यांदा आला का आपल्या व्लॉगला?
हो.
नक्की तुझे फॉलोअर्स वाढतील. <laughs> आता आम्ही आलेलो नांदगावला आणि वाजल्यात 4:15 झालेले आहेत. आम्ही 3 वाजता आलेलो. निनाद आहे, आर्यन भेटला इथे नांदगावला. तर आर्यन थोडा पुढे घेऊन आला का दाखवतो समुद्र. इथे गाडी पण जाते ना आर्यन?
हो जाते ना इकडून.
आता नीनूला बोललो का इकडे गाडी टाक, पण तो बोलतो तू वॉशिंग करायला पैसे देईल तर टाक, नाही तर नको टाकू. म्हणून आम्ही गाडी तिकडे ठेवलेली आहे. आता थोड्याच वेळात आपण नांदगाव बीचला जाऊ. ही पाठची एरिया आहे, म्हणजे हा पूर्ण गाव आहे आणि रस्ता येतो
ग्राउंडवर,
ग्राउंडच्या इथून, म्हणजे आतमध्ये ग्राउंड आहे, अजून एक ग्राउंड आहे तिथे. तीन ग्राउंड आहेत का नांदगावला? 3 ग्राउंड आहेत. आज तर पहिले पालघरला गेलो होतो, नंतर गेलो नांदगावला. नांदगाववरून आलो 6:30 वाजता आणि बीचवर गेलो नाही, थोडं घाईमध्ये आलो घरी. तर आज जास्त काही शूट केलं नाही. आजचा व्लॉग उद्या कंटिन्यू होणार आहे. जर रात्री कुठे गेलो आणि काही खास असलं तर ते तुम्हाला दाखवतो, नाही तर भेटूया डायरेक्ट उद्या सकाळीच.
अर्धा तास झाला आम्ही भजीसाठी थांबलेलो आहोत. काय बोलणार, आमंत्रण करायला आलो आणि भजी खायची आहे.
रात्रीचे 9 वाजलेत आणि आलोय मंदिरामध्ये. तर आज डायरेक्ट तिसऱ्या दिवशी व्लॉग कंटिन्यू होत आहे. 7 नोव्हेंबर आहे आणि वार आहे फ्रायडे. आणि काल जास्त काहीच शूट नाही केलं. काल फक्त 3 वाजता बाहेर गेलो होतो, डायरेक्ट आलो 12 वाजता घरी. म्हणजे त्यामध्ये थोडंफार 2-3 शॉर्ट्स घेतलेले आहेत, ते तुम्ही या अगोदर बघितले असतील. तर हो, आशा करतो हा व्लॉग चौथ्या दिवशी नाही जाणार. आजच जे काय आहे म्हणजे ते शूट करेल मी, म्हणजे आजच हा व्लॉग पूर्ण करूया आणि उद्या नवीन व्लॉग चालू करू नक्कीच. चार रस्ता आणि ट्रॅफिक नेहमीच झालं आहे आता. कालच्या दिवशीही आपला व्लॉग झाला नाही आणि आता वाजल्या 2 वाजलेले आहेत आणि आज आहे 8 नोव्हेंबर आणि शनिवार आहे. आणि आज आपल्याला संध्याकाळी 6 वाजता जायचं आहे एका ठिकाणी. जर तिथे गेलो तर ते तुम्हाला नक्कीच पुढे बघायला भेटेल आणि थंबनेलवर देखील तेच असणार आहे. तर बघूया, आज आपलं काम लवकर झालं तर नक्कीच 6 वाजता जाऊ, नाहीतर 8 ते 10 आज टर्फ आहेच.
तर आता वाजल्यात 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आज वार आहे संडे आणि तारीख आहे 9 नोव्हेंबर आणि आजही आपण कामातच आहोत. तर आता 11 वाजता आम्ही बोईसरला आले होते आणि आमचे धनसारचे मित्रमंडळी भेटलेले आहेत इथे. आपले व्लॉग काय सध्या येत नाही मिळत, पण आपण जॉईन करून म्हणजे 7 दिवसाची एक व्हिडिओ नक्की बनवू. आणि तिथे स्टार आहे, रील स्टार हार्दिक मोरे, त्याचं काहीतरी थोडं डिस्कशन चालू आहे आणि अशा मोठ्या माणसांना आम्ही जास्त भाव देत नाही. आजची पार्टी अमोलने दिली मला. हे बघा, 4-4 डेझर्टमध्ये आता जस्ट जेवलो आणि डेझर्ट खायला बोईसरला आलेलो. ही आहे ना, ही फक्त खातच राहते. हे बघा, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 4-4 वेफल खायला आले, ब्राउनी आणि वेफल.
कारण की मला आता वेट गेन करायचं आहे. मला कालपर्यंत वेट लॉस करायचा होता, मला आता वेट गेन करायचं आहे.
तर आज आहे 10 नोव्हेंबर आणि वाजल्यात 12:15 वाजलेले आहेत आणि 5 तारखेला जो व्लॉग चालू झालेला तो फायनली आपण एंड करू आणि उद्यापासून रेग्युलर व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. तर का व्लॉग लेट झाले त्याचं कारण अमोल सांगितलं. अमोल मित्रा, काय झालं व्लॉग?
कुठे काय काय नाही झालं, काहीच नाही.
काय नाही ना, अमोलमुळे मी कामात होतो. अमोल बाहेर जायचा फिरायला कुठे काय माहिती.
आणि आता नवीन ब्लॉग येणार आहे नवीन लोकेशनचा थोड्याच दिवसात. तुम्ही चॅनलवर बनून राहा.
नक्कीच नक्कीच आपण उद्यापासून रेग्युलर व्लॉग करण्याचा, म्हणजे आज सकाळपासूनच, आता 12 वाजलेले आहेत म्हणजे नवीन दिवस चालू झालेला आहे. तर होप करतो तुम्हाला ही 5 ते 6 दिवसाची व्हिडिओज आवडले असतील एकाच व्लॉगमध्ये. तर आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.